काय दाखवणार आहे सांग.
काय दाखवणार आहे काय माहितीये, थांब. कोथिंबीर आहे, पुदिना आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि मिरची मी घेतलं नाही.
हा,
मिरची कुठे आहे? हा मिरची मला माहित नाहीये कुठे आहे. कोथिंबीर घ्यायचं आहे, पुदिना.
तू मोर सारखी नको करू.
वाव
हा, हे बघा, कंटिन्यू 4 दिवस ही रेसिपी बनवलीस ना तरी मी खाईन, अशी चव आहे.
आलाय.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar. तर भरपूर दिवस झाले रेसिपीचे ब्लॉग नाही आले. भरपूर जण कमेंट करतात की दादा रेसिपी दाखवा. रेसिपी तर आपल्याला उमा नवीन नवीन युनिक रेसिपीज घेऊन येत असते, पण रेसिपीमध्ये नेहमी आपण एक चॅलेंज करत असतो. तोच सुचत नाही की आज चॅलेंज काय करू. अनया काय नुसती टीव्ही बघत असते. डॅडूला काहीतरी मदत कर, काहीतरी हेल्प कर. चॅलेंज आम्ही रेसिपी शूट करते तर एखादं चॅलेंज तरी सुचव.
सांग काय चॅलेंज आहे?
अरे तू सुचव, मला काय विचारते?
अच्छा ओके. तर अरे हे बघ काय चॅलेंज आहे.
हे काय
अरे बघ ना काय मस्त चॅलेंज आहे.
एक्सप्लेन तर कर, काय करतायत
अरे याच्यात काय आहे ना, लाईक आहे ना, बलून उडवायचं पण बलूनला खाली पडायचं नाही आहे.
म्हणजे.
म्हणजे लाईक मम्मा आता हल्दी टाकणार मग बलूनला उडवणार, मसाला टाकणार मग बलूनला उडवणार, गरम मसाला टाकणार मग बलूनला टाकणार, असं बलून पडायला नाही पाहिजे. काय मस्त चॅलेंज आहे रे.
इतनी खुशी, इतनी खुशी हुई आज, मजा येणार आहे. म्हणजे हे डान्स करताना बलून पडून नाही देत ना, तसंच मम्मा वा what a timing.
येस mamma, Mamma challenge भेटलं.
नाही, मी ऐकून आलो. कोणाला उडवायचंय?
मम्माच्या मागे एवढा अंधेरा
याला
डॅडूला उडवायचं
काय
याला उडून उडून बनवायचंय.
गजब बेइज्जती है।
नाही बलूनला मी बलून सारखा दिसते पण मी उडणार नाही.
बलूनला.
हा बलून नाही, पण बलून आहेत का आपल्याकडे?
ते आपण बघूया.
अॅनिव्हर्सरीचे असतील ना उरलेले सुरलेले.
हो असणार.
पण तुम्ही जे चॅलेंज घेऊन आले ते ती किचन मध्ये सेफ आहे का बलून उडवायचं?
हा सेफ तर करीना कपूर जवळ आहे ना.
सैफ अली खान.
बलून उडवू की मी बनवू?
बलून तर आपने आप उडणार, तुला फक्त त्याला टच द्यायचं आहे.
असं.
या
हा टच काय म्हणजे जे काही असेल तुझा टास्क ते बलूनला न खाली पाडता तुला करायचं आहे,
हा
पडायला नाही पाहिजे तो.
बरोबर ना? नाही
येस.
बरोबर.
काय याच्यामध्ये आणखी काय आहे? काय काय नाही ना, सिम्पल आहे एकदम.
नाही काय नाही, सिम्पल आहे, सिम्पल.
लहान पोरं पण करतात हे बुगी बुगीमध्ये, तर तू पण खूप मोठी आजी होणार आहेस आता, तर तू पण करू शकतोस.
<laughs> आजी म्हातारी बोल.
तर फायनली अनायानी आपला बलून रेडी केलाय आणि आम्ही आणखी एक अँगल सेट केलाय, कॅमेरा गोप्रो इकडे आपण सेट केलाय आणि उमानी सर्व साहित्य रेडी केलेत.
हे नाही येत काय चॅलेंजमध्ये साहित्य रेडी करणे, तिने पहिलेच रेडी केले. आणि आज आपण बनवणार आहोत कोळंबी चॉकलेट ना. काय रेसिपी दाखवणार आहेस उमा?
येस, Prawns कोलंबी. असं
<laughs> चॉकलेट
मी ब्लॅकआउट होते तुमच्या चॅलेंज मुळे नेहमी.
हा
Chocolate prawns.
Chocolate prawns आपण नाव ठेवूया.
हा हा,
वाव.
It's हे काय मी कुठून इन्व्हेंट करून आणलेला नाहीये. आपल्या एक केरला रेसिपी, एक केरला फॅमिलीमधून मी घेतलेली recipe. Okay, chocolate prawns.
okay okay, Chocolate prawns बनवणार आहोत आपण.
हा,
ते
चॅलेंज कधी स्टार्ट करणार? आत्ताच ना, मॅरिनेशन पासून.
आताच. हो.
चल मामा उडव चल.
ती उडवेल आणि मी रेसिपी बनवते.
नाही नाही, तूच उडवणार, तूच रेसिपी बनवणार. ते माईक दे तिला.
मग तुम्ही दोघांचं काय काम आहे इथे?
हा, आम्ही नुसते मस्ती करायला आहेत.
येस.
हा, चॅलेंज तू घेतलायस ना? हा, तर तुला चॅलेंज आहे. हा, तर काय तिला असे एक दोन चान्स आहेत काय पडला खाली बिली तर?
चल. हा
जर तुला गरज पडली तर अनायाची तू दोनदा हेल्प घेऊ शकतेस आणि माझी दोनदा हेल्प घेऊ शकतेस.
हा,
नाही, माझी एकदा हेल्प घेऊ शकतेस.
फोर हेल्प्स आहे.
घ्यायलाच लागेल कारण हे थोडंसं रिस्की जागा आहे.
हा हा, ठीक आहे, चल उडव.
हा, वा ला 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 खेळूया. डिंग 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 डिंग.
हे आत्ताच पडणार आहे, हातात नाही पकडायचा.
हा थांबा. Okay, 1 2 3 start.
Start. हा, तर आता काय दाखवणार आहेस?
याच्यात थोडा गॅस तरी भरायचं.
हा, आता काय दाखवणार आहेस सांग.
काय दाखवणार आहे काय माहित आहे. थांब जरा, जरा थांब, काय करू पण मिक्सर कडे कधी जाऊ?
हा, तर काय करतेस ते पण सांग.
हा, ये वाटण करते
गेला. इकडे तुला चान्स देऊ, खाली नाही पडला पाहिजे.
इथे खाली ना. हे काय खाली थोडी आहे, तर रेस्ट करायला देते आपण.
हा हा, ए
चीटिंग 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 करतायत.
अरे पण हे खाली नाही येत ना
चल रेस. नाही नाही, चल उडव.
काहीतरी यार.
पंछी बनू उडती फिर उडव.
आधी आपण रेसिपी बोलूया आपल्या मंडळीना.
हा, ते उडवत उडवत बोल.
हा रेसिपी बघा मंडळी, इथे तुम्ही प्लेटवर लक्ष द्या, माझ्या बलूनवर लक्ष देऊ नका.
हा हा.
इथे रेसिपी आहे, रेसिपीवर लक्ष दे.
ए उडव उडव.
हा, रेसिपीवर लक्ष दे.
हा हा
द्या.
कोथिंबीर आहे, पुदिना आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि कांदा आहे आणि मिरची मी घेतलं नाही.
हा हा.
2 मिनिटं थांबा जरा.
आता मिरची घेईल बघा.
मिरची कुठे आहे? हा मिरची मला माहित नाहीये कुठे आहे. 2 मिनिटं थांब.
या लहान पोरींना जज कर आणि हेल्प कर.
आला आला आला, मिरची आला, मिरची आला, मिरची आला.
हा.
उडव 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 उडव. Yes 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 Anaya, you can. उडव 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 उडव.
दोनदा चारदा चालते.
नाही, एवढं हेल्प नको करू.
हा दे. तर आला मिरची, कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण आला.
हा,
आणि आपण आज यूज करणार आहे आपला बनवलेला हल्दी गरम मसाला आणि आगरी कोळी मसाला.
येस.
ओके, तर अरे मला डोकं दुखतंय प्रणीत.
ओके. हा, आता काय करणार आहे सांग.
थांब मी सांगते तुला. हा इथे येऊ.
हा हा
हा इथे गॅस तरी भरायचा याच्यात थोडासा.
हा हा.
तर हे बघा, कोथिंबीर घ्यायचंय तुम्हाला. तर मंडळी हे बघा कोथिंबीर.
हे काय करतेस?
अरे थांब, तुम्ही काय सांगितलं?
हॅलो.
मी उडीन ना माझ्यासोबत, अशी अशी उडीन ना मी. उडायचंच आहे ना तुला?
उडला उडला.
अरे यार नाही होत यार प्रणित, काही चॅलेंज घेऊन येते. थांब, हे बघा.
हे डोका स्मार्ट लावलंय, रबर बँड मध्ये अडकवणार आहे वाटतं.
तर ऐका ऐका मंडळी, इथे लक्ष द्या.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
हे बघा, कोथिंबीर घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायचं आहे, पुदिना,
तू मोर सारखी नको करू, आरामात आरामात, आता तो अडकलाय.
तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला.
तर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. ओके, पुदिना होता, कोथिंबीर होता, अद्रक, लसूण, मिरची आणि कांदा.
ओके, काय काय होतं त्यात? हा हा हा, चल आता मिक्सरला मारताना तुला बलूनला उडवायचं आहे.
ओके, हां चल.
चल आणि काढ बलून. तर बलून उडालेला आहे मम्मा, स्टार्ट.
ये मी हात काढला सर्व उडेल. बघ, पकड आता, अनायाची हेल्प घेते मी.
तर तुम्ही बघताय वाटण रेडी झालेलं आहे ना मम्मा?
हो,
हां, आणि आता आपण जी सोलून ठेवलेली चैती कोलंबी आहे तिला काय मॅरिनेट करण्यासाठी कट मारतेस काय?
कट मारते. हो, तर आता मी तुला चॅलेंज देते की हे जे मॅरिनेशन आहे ना, तर तू कर बलून उडवता उडवता.
हां,
बघू
हे काय, हे माझ्यावरती कसं काय आलं हे ट्विस्ट?
माझ्यावरती काय नाही आलं. अनायाने शोधून काढलेलं म्हणजे ते पॅरेंट्स दोन्ही पण इक्वली रिस्पॉन्सिबल आहे.
वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए.
सब बदल दिए.
ठीक आहे, चल आपण आता मी करून दाखवते तुम्हाला मॅरिनेट, पण ते टाकायच्या वस्तू तर मला आणून दे.
बघूया, तू पण करून दाखव. हा हा चालेल.
हां, तर हे सर्व आपले प्रोडक्ट्स आहेत, आगरी कोळी मसाला, हल्दी आणि गरम मसाला. आणि आजच आपल्याला एक रिव्ह्यू आलाय.
हा, आणि
कोण होता उमा?
मॅडम जरीना शेख मॅडमने आपल्याला एक रिप्लाय दिलेला आहे.
हां,
खूप सुंदर रिप्लाय आहे, स्क्रीनमध्ये येत असेल तुम्ही म्हणजे वाचा.
हो,
लिटरली असं सांगितलंय की आई आणि आजीचे आठवण आले त्यांना.
पण आली. हो, खरंच खरंच.
हा, ते वापरून.
तर नक्कीच ट्राय करा तुम्ही आगरी कोळी मसाला, हल्दी आणि गरम मसाला.
हा,
आणि सोबत कोळंबीचा लोणचा पण आहे आपल्याकडे, तो पण तुम्ही ट्राय करू शकता.
चला या या या, नवीन नवीन या या.
<laughs> तर याने बहुतेक गिव्ह अप केलेलं आहे आपल्या कॅमेऱ्याने. स्टार्ट करू मम्मा?
टाकायचं आहे? हो, स्टार्ट कर.
हां, तर काय काय टाकायचं आहे?
त्याच्यात लिंबू टाकायचा आहे, लिंबू पिलायचा आहे तुला, आणि आपला सर्व मसाला टाकायचा आहे.
हां, ओके, आणि स्टार्ट.
उडव. हा, ते
विजय, हिंदी गाने चल रहे हैं यहाँ पे। बॉलीवुड।
उडवत बसू नको, बाकीचं पण काम करायचं आहे. आला ना खाली. हा उडव, आला गेला. हा उडव, हा गेला, उडव. हा हा उडव उडव, गेला. हा कर कर, आरामात. हा आराम आराम. माझं पाय बी सगळं फुटला. आता मंडळी हे चॅलेंज इथे स्टॉप करूया आणि पुढचं बघूया.
दोन्ही लिंबू पिल्ले
बापरे, जा तू. मंडळी इथे आपण काय काय, ही कुठे गेला दोन्ही?
आतमध्ये.
तर हे खूप चांगला चॅलेंज होता. इथेच आपण त्याला बॅन करूया, कारण हे रेसिपी इथे काहीतरी गडबड केलेलं आहे खूप मोठा.
आणि तू करत राहा.
तू करत रे. तर बघा मंडळी, हे आपल्या रेसिपी आहे खूप इम्पॉर्टंट आहे प्रणीत, त्याच्यामध्ये तू काय काय घेऊन येत असते. तर आपण इथे वाटण केलेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे मीठ.
हा, मीठ.
ओके, त्याच्यानंतर आपण आपल्या आगरी कोली मसाला टाकायचा आहे, जे आपला मसाला आहे.
ओके, टाकणार. हा
ओके,
हा, उमानी बनवलेला मसाला.
हे बघा इथं हाय.
उमानी, अश्विनी ताईनी आणि आईनी हेल्प केलेला मसाला आपल्याला.
हा, वा, खूप सुंदर.
कलर बघा.
आणि याचा पण रिव्ह्यू आलेत भरपूर सारे, ते पण तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो.
आणि आपण आता स्वतः बनवलेला हळद वापरणार आहे मंडळी.
हा, स्वतः नाही, वाईवरनं मागवलाय.
हा तेच म्हणजे आपल्या
हा, <laughs> स्वतः बनवलेला. हा
स्वतःचा मसाला वापरणार आहे.
हा, स्वतःची हल्दी. हा, हल्दी.
तर आपण वाईवरून मागवलेला आहे बघा, सुंदर सुंदर कलरवाला हल्दी टाकूया.
हा, वा
ओके, आणि
ते बघ काय झालं.
वा.
हा गे
आणि फायनली बलून आमचा सेटल झालेला आहे.
Good good.
Hats off to Anaya.
हा हा हा, सुंदर सुंदर मी बनवलेला गरम मसाला.
हा, हे काय? वा.
आणि हे स्पेशली आपण मटनसाठी वापरू शकतात.
हा.
हा, काळा mutton, white mutton, red mutton काहीसाठी वापरू शकतात.
मी मिक्स करते.
हो.
मिक्स कर.
तर ह्या पदार्थ आपल्याला वाटणामध्ये मिक्स करायचे.
येस.
कर, ही तास लावेल.
तर हे आहे आपला इन्ग्रेडियंट, म्हणजे आपला जे मसाला आहे ते रेडी झालाय.
हा, इन्ग्रेडियंट.
आता बनाना लीफला थोडा ये कर,
ओके. हा, तर आपण आपल्या मसाल्यांमध्ये बनवलेला बांगड्याचा रस्सा बघा कसा कलर येतोय तो.
बांगड्याची रस्सा आणि बांगड्या फ्राय बनवलेल्या आपण, है ना.
तो काला पडलाय.
काला नाही येतो.
हा, अंधार आहे तिकडे. चला तर फायनली मॅरिनेशन आपलं रेडी झालेलं आहे. आणि इथे केळीची पानं आलेली आहेत बघा, त्यांना आपण कापून घेतोय आणि याचाच आपण चॉकलेटचा शेप बनवणार आहोत ना. हा, तर केळीची पानं कापून झालेली आहेत आणि आता पान शेकायला घेतलंय बघा, असं शेकून घ्यायचं आहे. आणि आमचा बलून पण पडला आणि तर उडव.
Shake it, shake it.
हा, आणि प्रयत्न करतोय त्याला टाकाय. ओ नाही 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 नाही.
गॅसच्या इथे येऊ नका, काही फालतूगिरी करू नका.
हा, जा चल, गॅस चालू आहे ना, उगाच काहीतरी होईल, जा तू.
Bye bye.
हा, तर आता आपण हा केळीच्या पानांना सर्व शेकून घेऊया.
बलूनला घेऊन जाऊ.
मग उमा कशी चॉकलेटचा शेप देते कोळंबीला ते बघूया. केळीच्या पानाला कसं चॉकलेटचा शेप देते ते बघूया.
कोळंबी पिकल
केळीची पानं पण शेकून झालीत आणि आपण एक साईडला तवा पण गरम करायला ठेवलाय. आणि आता जो आपण तुम्हाला मॅरिनेशन दाखवला होता, जे काही साहित्याने वाटण बनवलं होता आणि त्याच्यामध्ये जे हल्दी मसाले मिक्स केले होते ते आता आपण कोळंबीला लावतोय ना.
वाटण भरून भरून लावा, म्हणजे केलेचे पत्त्याने काय ते बाहेर जाणार नाहीये.
हां,
जे काय आहे आपण एकदम मस्त रोस्ट होऊन, काय बोलू शकतात, बेक होऊन जाईल.
बरोबर. बेक बेक. हां हां, तवा.
बेक कसा? तेलात आहे.
अच्छा, तेलात आहे काय मग फ्राय? हां.
Steam fry.
तर जे काही आहे ते एकदम भरून भरून लावा. आहे बघा, मॅरिनेशन झाल्यावरती आता आपल्याला केळीच्या पाण्यात कोळंबी टाकायची आहे. हां, तर आपली चैती कोळंबी आहे. तुम्हाला जर व्हाईट टायगर Prawns भेटते तर आणखी मजा येणार आहे. तर आपण कोळंबी टाकूया.
तीन तीन टाकूया ना. ओके,
तीन तिगडा काम तगडा असं विचार करून टाकूया आपण.
आता याला आपल्याला शेप द्यायचा आहे.
बघा कसा भरभरून मसाला लावलाय.
एकतर आपल्याला असं चांगल्या प्रमाणे रोल करायचं आहे.
ओके,
ओके, इथे एक नॉट बांधायचा आहे आणि इथे एक नॉट बांधायचा आहे.
फायनली Prawns चॉकलेट रेडी झालेला आहे.
अनाया,
वाव, किती मस्त आहे.
अनाया,
याच्यात चॉकलेटची फिलिंग आहे.
मस्त आहे ना? हां, तर चॉकलेट सारखा नाही लागणार, पण कोळंबी तुझी आवडती आहे ना तसं लागणार.
आपल्या पत्तूला उल्लू बनवले तसं आपण अनायाला पण उल्लू बनवू.
हां, तर आता बाकीचे पण आता चॉकलेट्स आपण रेडी करून घेऊया. ओके.
हे बघा प्रणितने बनवलेलं चॉकलेट. स्लो ठेवा एकदम आणि झाकण लावून ठेवा, म्हणजे स्टीम पण होईल आणि बेक पण होईल.
हां,
अंदर चांगले प्रमाणे, आतमध्ये चांगल्या प्रमाणे शिजेल तो.
आता किती टायमाने भेटायचा
याला एक 5 मिनिट्स नंतर फ्लिप करा आणि 10 मिनिटं टोटल.
जेवणावरती? तर 5 मिनिटानंतर फ्लिप करूया आणि मग जेवणावरती भेटूया.
चॉकलेट
फायनली रेडी झालेला आहे चॉकलेट कोळंबी.
आणि एक अख्खा पत्ताचे खाऊन आली मी.
खाऊन पण आली तू?
हा, एकदम सुंदर.
असे कशी खाऊन आली तू माझ्या आधी?
म्हणजे तुझं आधी काय खायला नाही शकते काय?
हा, पण तू आज चॅलेंज केलास ना, तर आपण माफ करूया तुला.
हा तर मंडळी, माझं टेस्टने मी तुम्हाला सांगतो, आपले जे गरम मसाले सांगते, टचवूड, आपले जे गरम मसाले आहे ते सुपर डुपर हिट आहे.
सांगतो नाही, सांगते. हा
आणि थोडासाच टाका, म्हणजे त्याच्याने आपले जे तुमचे जे फ्लेवर्स ॲरोम असेल ना ते खूप एनहॅन्स होऊन येईल.
हा हा, एकदम स्ट्रॉंग आहे ना, सुपर.
हा, आणि चिकन मटन साखर तर एकदम नंबर 1.
हा. तर आज थोडा लाईटचा इश्यू आहे.
इशू आहे, इशू आहे.
एक लाईट आमची पेटतच नाही, म्हणून या दुसऱ्या लाईटच्या खाली बसलोय.
हा,
तर आपण
जसं आपल्या डॅडूचे टूप पेटत नाही. ते काही नाही आहे.
तर आता आपण चव घेऊया कोळंबीची.
हे बघा मंडळी, असं शेप आहे चॉकलेटचा. आणि रिव्ह्यू कसं आहे?
खरंच खूप सुंदर सुगंध येते. आणि आता उद्घाटन करूया आपण.
जे काय ऑइल आहे ते केळीच्या पाण्याला लागते ना?
इनॉग्रेशन. हो, केळ्याची पानामुळे होते.
हां, आतमध्ये तर स्टीम. वा, मसाला बघा.
जे जास्त दिसते ते प्रणित स्टीमचं पाणी आहे. कसं आहे?
मसाला तर एकदम भारी आहे. आणि सर्व काही आतल्या आतमध्ये शिजलेलं आहे.
वाव, सुपर डुपर.
हा, हे बघा, चैती कोळंबी, एकदम ऑथेंटिक काहीतरी चव येते. भारी भारी, एकदम भारी.
मसाला,
मसाला तर एकदम मस्त मुरला आहे. आणि जे काही तू टाकलंस ना याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण, त्याच्याने अजून जो वाटण केलास हा ॲरोमा तर एकदम मस्त आणि चव पण एकदम मस्त.
ॲरोमा,
तर कोळंबी तर आपली एकदम फ्रेश आहे. तुम्हाला जर सुपर डुपर चैती भेटतं एकदम फ्रेश तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला आवडेलच आवडेल.
हां
खूप भारी झालं आहे.
दिसते बघ कसं प्रणित केल्याच्या पत्तामध्ये नाही, स्टीम आणि बेक दोन्ही झालंय.
म्हणजे कंटिन्यू 4 दिवस ही रेसिपी बनवलीस ना तरी मी खाईन अशी चव आहे.
आता आपली दुसरी चव,
कोलंबी लवर.
हां, कोळंबी नवरचे टेस्ट बड्स काय सांगतात ते बघूया.
हां चव मेट आलेलं आहे, कोळंबी लवर. या
मस्त झालंय मग वाटणमध्ये एकदम भारी झालंय.
स्लोली स्लोली खा.
गरम मसाला तर नक्कीच ट्राय करा तुम्ही. मटण बनवत असाल तर एकदम स्पेशली ट्राय करा.
हां, झणझणीत झालंय, अनायासाठी थोडं झणझणीत झालंय.
आपला आगरी कोळी मसाला झणझणीत आहे, मस्त झालाय.
पण प्रणीत नेहमी बघ, आता आपण आपल्या गरम मसाल्याची तारीफ नाही करत. गरम मसाला जे आहे आपण कम सिलेक्टेड गरम मसाल्यामधून आपण बनवलेला आहे आणि त्याच्यामुळे ना एकदम स्ट्रॉंग फ्लेवर येते ना. नक्की तुम्ही मंडळी 100 ग्राम नक्कीच ट्राय करून बघा आमच्याकडून.
हां, छान माप दिलाय आपल्याला निखिलच्या आईने अलिबागवरनं आणि त्यांचाच हा रिझल्ट आहे ना, मस्त आवडली.
येस, एकदम भारी.
हां, तर कसे वाटली मंडळी आजची रेसिपी आणि चॅलेंज नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां,
आणि नवीन नवीन रेसिपी बघायचं असेल तर आम्हाला फॉलो करा.
नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Till then take care, Baba, see you.
See you soon.
मजा आली आज उमा शूट करताना. Thank you for the best challenge.
<laughs>
हिला काय झालं, भूत आलं?